सर्व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या रायगड माझा परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. सिन्नर तालुक्यातील पांगरी शिवारात कार आणि एस टी बस यांच्यात समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात कारमधील चार युवक जागीच ठार झालेत. या अपघातात ठार झालेले चारही युवक कोपरगावचे रहिवासी आहेत. मृतांमध्ये सोनू चिने, आकाश पाटील, पंकज वाळुंज आणि सौरभ पाटील यांचा समावेश आहे. चार तरुणांच्या मृत्यूमुळे कोपरगावमध्ये शोककळा पसरली. प्रजासत्ताक दिनी घातपात घडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या चार दहशतवाद्यांचा भारतीय लष्कराने खात्मा केलाय. आज सकाळी पुलवामामध्ये दोन तर श्रीनगरमध्ये दोन दहशतवाद्यांना भारतीय जवानांनी कंठस्नान घातलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त आज पंढरीच्या पांडुरंगाला तिरंग्यांनी सजवण्यात आलंय. पंढरपुरातील विठ्ठल मंदिरात तिरंगी फुलांची आरास करण्यात आली आहे. संपूर्ण मंदिर केशरी, पांढऱ्या आणि हिरव्या रंगाच्या फुलांनी बहरून गेलंय. तसेच मंदिरातील विठ्ठलाला देखील तिरंगी फुलांचा हार चढवण्यात आलाय. भारताने एकोणीसशे पन्नासला आजच्याच दिवशी राज्यघटना लागू केली. तेव्हापासून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. देशात आज सत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला जात असताना इंटरनेटवर सर्वाधिक वापरलं जाणारं सर्च इंजिन गुगलने या निमित्ताने खास डुडल तयार केलंय. गुगलने तयार केलेल्या डुडलमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त राजपथावर चित्ररथांसह भारताची संस्कृती आणि वारसा यांचे चित्रण केले. आकर्षक रंगात असलेल्या या डुडलमध्ये भारतातील वारसास्थळ, कृषी संस्कृती, प्राणी यांचा समावेश केलाय. स्वस्तात विमानाने प्रवास करायची इच्छा असणाऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने एअर इंडियाने आपल्या प्रवाशांसाठी एक विशेष ऑफर लागू केली आहे. त्यामुळे देशांतर्गत विमान प्रवास आता अवघ्या नऊशे एकोणऐंशी रुपयांमध्ये करता येणे शक्य होणार आहे. एअर इंडियाने देऊ केलेली ही ऑफर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विमानाच्या तिकिटांवर उपलब्ध असल्याचे एअर इंडियाच्या प्रवक्त्यांनी शुक्रवारी सांगितले. सव्वीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी या तीन दिवसांमध्ये या ऑफरचा लाभ प्रवाशांना घेता येणार आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी पुन्हा एका अपघातग्रस्त तरुणाला मदत केली. सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांना भेटण्यासाठी राळेगण सिद्धीला जात असताना रस्त्यावर अपघातात जखमी असलेल्या तरुणाला त्यांनी स्वतःच्या गाडीने रुग्णालयात दाखल केले. औरंगाबादहून अहमदनगर येथे अण्णा हजारे यांची भेट घेण्यासाठी गिरीश महाजन हे जात होते. त्यावेळी नगरजवळ रस्त्यावर एक दुचाकी ट्रकवर धडकली होती. या अपघातात दुचाकीस्वार रक्तबंबाळ अवस्थेत रस्त्याच्या बाजूला पडून होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने व्यंगचित्रातून आपल्या नेहमीच्या शैलीत भाजपसह पंतप्रधान नरेंद्र मोदींवर निशाणा साधलाय. सरकारने प्रजासत्ताक भारतमातेस फासावर लटकवल्याची घणाघाती टीका राज ठाकरे यांनी व्यंगचित्रातून केली. लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेची युती होणार की नाही याबाबत अजूनही संभ्रम आहे. अशातच आता परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केलाय. युतीचं कुठं काय, आम्हाला वरून आदेश आला ठोका म्हणून तर आम्ही ठोकणार, झोडा असा आदेश आला तर आम्ही झोडायला सुरुवात करणार, असं म्हणत दिवाकर रावते यांनी शिवसेना आगामी काळात भाजपविरोधात आक्रमक होणार असल्याचे संकेत दिलेत.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्तरावा वर्धापन दिन बोर्ली येथील विविध शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, संस्थांमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बोर्ली ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच नौशाद दळवी, साने गुरुजी विद्यालय येथे मुख्याध्यापक सोपान अडसरे, बोर्ली पोलीस दूरक्षेत्र येथील पोलीस उपनिरीक्षक हर्षद हिंगे, नौजवान हनुमान क्रीडा मंडळातर्फे लक्ष्मण चौलकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत हद्दीतील नागरिक, शासकीय कर्मचारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.